नमस्कार मैत्री स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आज आपण कट प्रिंसकट कट ब्लाऊज आहे छत्तीस साईचा त्याचं कटिंग बघूया प्रिन्सकट ब्लाऊजमध्ये अंतर कुठे वाढवायचं आणि कुठं कमी करायचं समोरच्या भागामध्ये उंचीमध्ये अंतर किती घ्यायचं तेच अंतर पाठीमागून घ्यायचं का नाही त्याच्यानंतर टक्स घेतल्यानंतर आपल्याला ते अंतर जे आहे ते आपण घेतलेलं समोरच्या साईडला वाढवून घ्यायचं असतं मग ते पेपर पॅट पेपरवरतीच घ्यायचं का कपड्यावरती घ्यायचं वाला। वाला वाला। वाला। वाला वाला। ना तर इथं मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे आपण बिगर योगपट्टीवाला प्रिन्सेस कट बघूयात ही प्रिन्स कट असतो आणि बिगर योगपट्टीवाला बिगर योगपट्टीवाला म्हणजे बिगर क्रॉसपट्टीवाला आपण इथं प्रिन्सेस कट बघूया त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ पूर्ण बघा व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा चला तर आपण मिळून घालू त्या व्हिडिओला सुरुवात करूया तर सर्वात अगोदर आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे डबल फोल्ड पेपर घेतल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे उंची घ्यायची आहे अगोदर तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्या आणि त्याप्रमाणे आपल्याला ब्लाऊज तयार करायचा आहे तर बघा छत्तीसचा ब्लाऊज आहे आपला तयार उंची जी आहे ती आपली साडेचौदा आहे आणि शिलाई मार्जिन म्हणजे सॉरी तयार आपली जी उंची आहे ती आपण इथं तयार आहे साडेतेरा उंची तयार आहे आपली ब्लाऊजची आणि आपण एक इंच मार्जिन घेतो ब्लाऊजमध्ये आपण उंची किती घेतलेली आहे इथं चौदा इंच तर आता आपला प्रिन्सेस कट ब्लाउज आहे म्हणून आपण ह्यामध्ये समोरच्या भागामध्ये उंचीमध्ये अर्धा इंच मिक्स करत असतो हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे आणि उंच ज्या वेळेस आपण पाठीमागचा भाग कट करू त्यावेळेस तुम्ही ते अर्धा इंच हे जे वाढवलेलं अंतर आहे ते पाठीमागच्या भागामधला कट करायचं आहे म्हणजे तयार उंची किती आपली साडे तेरा आपण एक इंच मार्जिन घेतलं म्हणजे साडेचौदा घेतलेला आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे म्हणून अर्धा इंच आपण एक्स्ट्रा अंतर समोरच्या भागामध्ये घेतो तर पाठीमागचा भाग ज्यावेळेस कट कर करताल त्यावेळेस मी जसं दाखवेन त्याप्रमाणे तुम्हाला पाठीमागच्या भागातला अर्धा अंतर कट कर करून घ्यायचं आहे तर बघा अशा पद्धतीनं तुम्ही इथं माप टाकायचं आहे म्हणजे उंची किती घेतलेली आहे त्या साडे तेरा आणि दीड इंच वाढवलेली आहे तर उंची झालेली आहे तर आता आपण इथं इकडल्या समोरच्याही बाजूला पंधरा इंचावरती मार्किंग करूयात आणि हे जे आहे ते आपण

गळा रुंदी अडीच इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे शोल्डर घ्यायचं आहे तीन इंच तर समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला समोरचा गळा आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तयार आहे सहा इंच अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेसहा इंच इथं ही आपण अडीच इंच वरती मार्किंग करून चौकणी बॉक्स बनवायचा आणि इथं आपण समोरच्या गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे छत्तीस साईजचा ब्लाउज आहे त्यामुळं आपला इथं मुंडा जो आहे तो साईंचा इंच घ्यायचा आहे मुंडा इथं तीन इंच घेतलं इथं शोल्डर इथंही तीनच इंच आहे का बघायचं मगच मार्किंग करायचं म्हणजे आपलं कमी जास्त होणार नाही आता हे झाल्यानंतर आता आपण छातीचा चौथा भाग टाकायचा आहे नऊ इंच आणि दीड इंच शिले मार्जिन म्हणजे साडे दहा इंच आपण इथं घ्यायचं आहे तर हे जे आहे ते खाली आपल्याला कमरेचं माप न घेता बरोबर असं मार्किंग केलं तरीही आपलं ब्लाऊजचं माप जे आहे ते परफेक्ट येतं त्यामुळं हे असं सरळ मार्किंग करून घ्यायचं आहे हे सरळ मार्किंग झाल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे मुंडेचे आकार द्यायचे आहे तिचा पाठीमागचा मुंडा जो आहे तो आपला दीड इंचा समोरचा मुंडा आपल्याला एक इंचचा घ्यायचा आहे म्हणजे दीड इंचावरती आणि एक इंचावरती मार्क केलेला आहे आता पेपर जो आहे तो आपल्या साईडला करून घ्यायचा आहे आणि दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना जे शिलाई मार्जन लास्टपर्यंत आहे आपण घेतलेलं तिथपासून असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि एक इंचचा मुंडा आहे त्याला हे दीड इंचा जे मार्जिन आपण घेतलेलं आहे त्याच्या अलीकडन जे पूर्ण छातीचा चौथा भाग आहे आपला तिथून असा गोलाकार द्यायचा आहे बघा हा आकार आपला व्यवस्थित आल्यानंतर आपले ब्लाऊज आहे ते परफेक्ट येतात तर मुंडेचे आकार देऊन झालेले आहेत तर, तर आपण इथं आता उरलेला एक्स्ट्राचा जो पेपर आहे तो कट करूयात हा पेपर आपण भाई कटिंगसाठी वापरायचा आहे तर बघा इथं आपलं बरोबर असं हे मार्किंग झालेलं आहे तर आता आपण इथं काय केलेलं आहे मुंडेच्या आकार समोरचा गळा झालेला आहे छातीचा चौथा भाग मार्जिन झालेला आहे तर आता आपल्याला इथं बिगर योगपट्टीवाला ब्लाऊज आहे आपला योगपट्टीचं माप न टाकता आता आपल्याला काय करायचं आहे हे जे शोल्डर आहे आता आपल्याला इथं आडवा टक्स घ्यायचा आहे आणि उभा टक्स घ्यायचा आहे तर आडवा टक्स आपल्याला इथं बरोबर साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि वरतीही आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला साडेतीन इंच घेतल्यानंतर इकडच्या साईडला बरोबर दीड इंच घ्यायचं आहे आणि वरही दीड इंच घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला असं असं गोलाकार देऊन घ्यायचं आहे इथं तर हे जे आहे आपलं टक्स आहे आपला हा जो आहे तो आपला टक्स आहे तर हे टक्स घातलेला आपण अंतर आता हे कट करत असतो मग हा टक्स घातला की एवढं जित जितकं अंतर इथं आहे आपल्याला तर इकडल्या साईडला इथं अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं असतं हा आपला टक्स आहे तर आता आपल्याला काय करायचं आहे आपल्याला आकार द्यायचा आहे मी इथं मार्किंग केलेलं आहे म्हणजे तुमचा टक्स आहे तो लक्षात अंत यावा आता आपल्याला इथून इकडं आकार घ्यायचा आहे गोलमध्ये प्रिन्सेसचा आपल्याला आकार द्यायचा आहे तर आता बघा आपल्याला काय करायचं आहे गोल व्यवस्थित आकार द्यायचा आहे आणि हे बरोबर आपल्याला ह्या कोण्यामध्ये नाही यायचं मुंड्याचा जो कोणा आहे आपला हा बरोबर इथं न घेता आपल्याला मुंडेच्या अलीकडे घ्यायचं आहे म्हणजे टक्स घेतल्यानंतर इथं जर घेतलं तर इकडं टक्स जातो आपला असं तिथं आपण शिलाई केल्यानंतर हे जे शिलाई केली इकडं जर याच्याबरोबर घेतला तर मग इकडंपर्यंत जातो म्हणून आपल्याला अलीकडंच पाव इंच घ्यायचं आहे आणि एक इंचाचा जो मुंडा आहे तिथपर्यंतचा आपल्याला टक्स घ्यायचा आहे तर हे झालेलं आहे आपल्याला गोलाकार देऊन झालेला आहे आपलं तर आता आपल्याला आहे आता आपण इथं दीड इंच पण अंतर वाढवलेलं आहे तर मग आपल्याला आता इथं ही दीड इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे बरोबर आणि इथं आपल्याला वरती अर्धा इंच वाढवायचं आहे बरोबर आणि हे क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे आपल्याला आप है। हे आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आहे हे जे आहे ते आपण अंतर वाढवून घेतलेलं आहे म्हणून आपण इथं मार्किंग करायचं आहे आपलं लक्षात यावं त्यासाठी आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे हे जे आहे ते आपलं वाढवलेलं आपलं अंतर आहे हे आपल्याला वाढवून घ्यायलाच पाहिजे हे जर अंतर नाही वाढवून घेतलं तर ब्लाउज आपला फिटिंगमध्ये कमी पडतो म्हणून हे अंतर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे कारण इथं आपण दीड इंचा टक्स घेतो म्हणून इथं अंतर वाढवायचं आहे अशा पद्धतीनं तुम्ही हे अंतर जेवढा टक्स घ्याल तेवढं इथं अंतर वाढवायचं आहे है, है तर हे झालेलं आहे आपलं आता समोरच्या भागाचं मार्किंग तर हे पूर्ण मार्किंग झालेलं आहे हे कट कसं करायचं तर कट करताना हे दीड इंचा आपण मार्जिन घेतलेलं आहे जिथून कट करायचं आणि हे वाढवलेलं जे अंतर आहे ते पाठीमागच्या भागामधलंही कट करायचं आहे आपल्याला अगोदर दोन्ही कट करते अगोदर इथं तुम्ही प्रिन्सेस कटला आकारही देऊ शकता म्हणजे तुम्हाला जो हवा तो तो आकार पण देऊ शकता आता आपल्याला पाठीमागच्या भागामधलं हे अंतर कमी करायचं आहे म्हणून आता आपल्याला काय करायचं आहे हे जे आहे ते बरोबर आताचं अगोदर आपण हे कट करायच्या दोन्ही भागाअगोदर हे आपल्याला असं होल्ड करून घ्यायचं आहे आणि हे अंतर जे आहे ते पाठीमागच्या भागातलं कट करायचं आहे म्हणजे तुम्हाला परत कट <laughs> करताना व्यवस्थित <laughs> असं लक्षात येईल नाही म्हणून आपण अगोदरच हे कट करायचं आहे त्याचबरोबर आता आपल्याला काय करायचं आहे इथं आपल्याला उंचीला बरोबर अर्धा इंचाला आपण खालच्या साईडला बरोबर असं डार्क इथं मार्किंग केलं तर पेपरवरती खालच्या साईडला आपल्याला हे मार्किंग झालेलं आहे अशा पद्धतीने इथं आणि हे आपण आता दोन्ही जे पार्ट आहे ते वेगवेगळे वे करून घ्यायचे आहेत ते वाढवलेलं अंतर जे आहे ते उंचीमध्ये कसं घ्यायचं ते मी तुम्हाला आता सांगणार आहे हे पाठ वेगळे करू आपण आणि मग आपण पुढच्या भागाची कटिंग करूया तर हे तर ठेवूया आपण आणि आपण अगोदर हे जे आहे पाठीमागचं अर्धा इंच मार्किंग केलेलं अंतर आहे ना हे कट करून घ्यायचं म्हणजे परत आपल्या लक्षातून जाणार नाही म्हणजे आपलं परफेक्ट माग तयार होईल हे झालेलं आहे तर आता आपण उंचीमध्ये वाढवलेलं अंतर आपल्याला काय करायचं आहे इकडच्या साईडला आपल्याला बरोबर अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि इकडच्या साईडला पण बरोबर अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि मार्किंग केलेलं जे आहे ते आपल्याला बरोबर आपला जो टच पॉइंट आहे इकडच्या साईडचा इथपर्यंत मार्क करायचा हे बघा फक्त आपल्याला ह्यातच पुरतं अंतर वाढवायचं असतं आपल्याला इकडच्या साईडला अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे ते फक्त आपल्याला असं क्रॉसमध्ये हे असं घ्यायचं आहे म्हणजे वाढव अर्धा अंतर समोरच्या भागामध्ये जे घेतलं ते आपल्याला फक्त या टक्ससाठी पाहिजे आहे म्हणजे हा आपण टक्स घातल्यानंतर इथं भाग आपला इथं की जोडल्यानंतर आपला हा भाग असा आकडल्यासारखा होऊ नये इथं जर अर्धा अंतर वे एक्स्ट्रा असेल आपलं तर हे जे आहे ते आपलं परफेक्ट बसतं म्हणजे उचलणार नाही आणि व्यवस्थित आकडल्यासारखं होणार नाही म्हणून आपण अर्धा इंच अंतर वाढवलेलं आहे ते वरती घेतलं आणि इथून क्रॉसमध्ये इथपर्यंत मार्किंग केलं हे क्रॉसमध्ये मार्किंग केलेलं आपल्याला हे पण इथं कट करून घ्यायचं आहे तर तुम्हाला दुसरा प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग हवी आहे त्याच्यासाठी आपल्याला तुम्हाला जर आडवा आणि उबाटक किती इंचा घ्यायचा हे जर बघायचं असेल तर आपल्या चॅनेलवरती प्रिन्सेस कट ब्लाऊजचा चार्ट अपलोड आहे त्याची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे तिथे जाऊन तो मी तो व्हिडिओ बघा हे असं आपलं व्यवस्थित असं आकार आलेला आहे तर बघू शकता हे जे आहे ते समोरच्या भागाचं आहे तर आता आपल्याला मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे तर तुम्ही बघू शकता मुंड्याचे आकार हे आपले एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित आलेले आहेत हे जे आहे ते आपल्याला असं एवढंच अंतर असतं पण याच्यावर आपला पूर्ण ब्लाऊज अवलंबून असतो हे आहे ते आपलं पाठीमागच्या भागाचंही व्यवस्थित झालेलं आहे आणि हे जे आहे ते आपलं समोरच्या भागाचं कटिंग झालेलं आहे तर आता हे आपल्याला कट करायचं आहे तर कट करताना आपल्याला बघा इथपर्यंत कट करायचं आहे त्याच्यानंतर हे जे जसे आपण आकार दिलेला आहे ते आपण कट करून घ्यायचं आहे आता बघा काय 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 करतात काय काय जण काय म्हणतात की म्हणजे आता अंतर नाही वाढवायचं कपड्यावरती वाढवायचं तर आपण जर अगोदरच पेपरवरतीच अंतर वाढवून घेतलं तर आपल्याला नंतर लक्षात नाही राहिलं तर आणि व्यवस्थित आपलं माप नाही बसलं तर मग आपण पेपरवरती अंतरच वाढवून घ्यायचं आणि जसं तसं कपड्यावरती मार्किंग करून कट करायचं आहे तर बघा कटोरीसारखी आपली प्रिन्सेसची कटोरी तयार झालेली आहे हे समोरचा भाग झालेला आहे आणि आपला पाठीमागचा भागही तयार आहे याला फक्त आता आपल्याला पाठीमागच्या भागाचं काय करायचं आहे जेवढी तुमची पाठीमागची उंची असेल ब्लाउजची तेवढी टाकून घ्या आणि जसा आपण आकार पाहिजे तसा तुम्ही तिथं देऊ शकता तर जेवढी तुमच्या पाठीमागच्या गाईची उंची आहे तेवढी तुम्ही तिथं घ्या म्हणजे तुम्हाला साडेआठ आहे नऊ घेऊयात अर्धा इंच मिक्स काय आणि इथं तुम्हाला जर पाठीमाग थोडंसं डीप वगैरे हवा असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता दुसरा आकार द्यायचा असेल तर तोही देऊ शकता म्हणजे जसं जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही व्यवस्थित आपला गोलासा झालेला आहे तर बघा पण इथं मी तुम्हाला प्रिंसेस कट कर ब्लाऊज कटिंग दाखवलेलं आहे आणि भाई कटिंग जे आहे ते आता आपण हे करायचं आहे तर बघा आता आपण इथं बाईच जो उरलेला पेपर आहे तो घेतलेला आहे तुमच्या भाईची जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही इथं घेऊ शकता छत्तीस साईजचा ब्लाउज आहे आपली भाईची उंची साडेचार आहे अर्धा इंच मार्जिन म्हणजे पाच इंच आपण इथं घेतलेला आहे पाच इंच घेतलेला आहे तर आता आपल्याला उंची घेतलेली आहे आपली तर बाहेरून नेहमी छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे म्हणजे छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर नऊ इंच आपण इथं घेतलेलं आहे इथं इकडच्या साईडला आपण नऊ इंच घ्यायचं आहे नऊ इंचा आपण बॉक्स तयार करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा आता काय करायचं आहे आपली इकडचे पण हे एक्स्ट्राचं आहे आपण हे ही कट करून घ्यायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे इथं कॅपायट घ्यायची आहे कॅपायट जे आहे ते आपल्याला दोन इंच कॅपाईट घ्यायचे आहे दोन इंच घेतलं तिथं खाली दीड इंच घ्यायचं खाली आपण दीड इंच घ्यायचं आहे आणि ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला भाईचा जो आकार आहे तो, आका तो देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित असा आणि दुसराही आकार आपल्याला इथून देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीनं खूप सोप्या पद्धतीनं हे आपण बाईचं कटिंग के केलेलं आहे त्याच्यानंतर आपल्याला इथं दंडगीर घ्यायचा आहे आपला दंडगीर आहे की ते आपला छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तर सहा इंच आपला दंडगीर आहे त्यामध्ये मार्जन मिक्स करायचं आहे दीड इंच आणि हे क्रॉसमध्ये असं इथं मार्किंग करायचं आहे हे आपलं शिलाई मार्जिन आहे आणि क्रॉस जे आहे वरच्या साईडचं ते क्रॉसमध्ये आपल्याला अगोदर कट करायचं अगोदर जो आहे तो बाहेरचा आपल्याला आकार कट करून घ्यायचा आहे भाई उकलून घेतल्यानंतर आपल्याला मी बाई कट केल्यानंतर भाईचा आकार बघा व्यवस्थित आपला परफेक्ट बाईचे आकार आले तरच आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित बसतो हे बघा अशा पद्धतीनं आपण कट केलेला आहे भाईचा आकार आपला हा व्यवस्थित आला पाहिजे हो आणि जे आपण आता डबल कट केलेलं आहे खोलगट भाग आहे तो समोरच्या बाजूला लावायचा असतो आणि हा भाग आपल्याला पाठीमागच्या साईडला लावायचा आहे तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला छत्तीस साईजच्या कट फेसकटचं सा कटिंग दाखवलेला आहे तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब दिले नसेल तर सबस्क्राईब करून या व्हिडिओ पूर्ण माहिती आब धन्यवाद